हाय.
आणि ते ना
बघू शकता, यांना फायनली आम्ही अटल सेतूवरून फिरायला नेतो आहे.
फ्रंटलाच पहिलं बघतात कसं आहे, भगवान चालक ओनर आहे कळतं त्या लोकांना का.
त्यांना अटल सेतूला जायचं होतं. कसं वाटतंय तुम्हाला?
हे ना.
नाही, ते जाऊन आले त्या भरपूर वेळा. तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त, भारी.
पण आता बघा, आता व्ह्यू बघा, आता स्टार्ट होईल. अटल सेतू स्टार्ट झाला. रुद्रा
बिझी आहे मोबाईल मध्ये.
मोबाईल बघण्यामध्ये. आम्ही एका ठिकाणी चाललोय, तुम्हाला तिथे गेल्यावरती भेटू.
बाय.
तुम्हाला अटल सेतू दाखवतो.
अरे, अटल सेतू दाखव.
स्टार्ट झालाय अटल सेतू.
येताना दिसतो.
हा.
आता तुम्हाला एका स्पेशल व्यक्तीला दाखवतोय. काका, आता पुन्हा एकदा हाय करा प्लीज. हे काका आहेत आमचे.
हाय.
आता आम्ही अटल सेतू, मुंबई पोलीस आहेत ते.
लक्ष्मण पवार.
स्टेअरिंग ते पण दाखव ना.
कोण आहे सांगा. आता हे त्यांना दाखव.
हा.
Back camera.
हे घेऊन चालले आहेत आम्हाला.
डिनर पार्टीला.
कशा?
पार्टी आज नॉनव्हेजची, काल व्हेज झाली, आज नॉनव्हेज पार्टी.
तुम्हाला कसं आता कुठे जायचंय का? अपॉइंटमेंट वगैरे नाहीये ना तुमची आज?
नाही नाही, आज आता कसले अपॉइंटमेंट आहे?
आज फ्री आहेत ते. नाही, मी संध्याकाळची तुमची असते ना, म्हटलं आज अपॉइंटमेंट.
चला, बाय बाय, नंतर भेटू.
मस्त वाटते अटल सेतू.
कर खेळत असतोस.
गेम नाही तो हे ऍड.
मग काय?
अटल बिहारी वाजपेयी सागरी महासेतू, 22 किलोमीटरचा रस्ता आहे.
गेला गेला.
किती मिनिटामध्ये पोहोचतो आपण?
नेटवर्क नाही आहे.
20 मिनिटात पार होतो.
20 ते 25 मिनिटामध्ये पनवेलला टच करतो आपण.
काय?
आता बघू शकता, आम्ही पोहोचलोय जस्ट आता पनवेलला. कंटाळा आला गाडीमध्ये ना आम्हाला.
रस्ता चुकत चुकत आलो आम्ही.
रस्ता चुकलो आम्ही. 2 तास लागले आम्हाला यायला इथे. आता दाखवतो तुम्हाला ज्या रेस्टॉरंटमध्ये जातोय तिकडचं. रेस्टॉरंटचं नाव आहे Hotel Sai Krupa, फेमस लपेटा. बघू आता, वेटिंगला आहे, वेटिंगला खूप गर्दी आहे. सो आता जेवण आम्ही तिथे ऑर्डर करू तेव्हा तुम्हाला दाखवू. बघू, रेस्टॉरंटचा व्ह्यू बघू शकतो.
परब.
बरं रुद्रा, हाय काय? रुद्रा झोपेत आहे. जेवण ऑर्डर केलंय, बघू आता किती वेळात येत आहे ते.
ग्लास खाली आहे, भरायचा आहे अजून.
काय घेतली खाली ग्लास. पिंक मसाला पापड, चिकन क्रिस्पी. अजून आमची ऑर्डर येते आहे. सध्या तरी एवढं आता ऑर्डर केलंय.
ये ना.
कसा आहे पापड?
आधी ब्लॅक
मटन कर्नाळा.
कर्नाला.
कर्नाळा कसं आहे?
छान आहे.
हे आता कबाब.
चना कबाब.
हा छोले कबाब ऑर्डर केला आम्ही. हा आहे चिकन लपेटा भाकरी.
प्लेट पाहिजे.
चिकन लपेटा आहे ना हा?
हो.
हा मॅडम.
इकडची फेमस डिश आहे.
हा चिकन लपेटा.
लपेटा खाण्यासाठी खूप जण येतात.
2 तास आम्ही ट्रॅव्हल करून इथे आलो. हो, मेसेज नंतर करा, जेव्हा पहिलं.
हो दादा, त्याला बोल ना डिश घ्या.